गद्दार गँगने अशा बातम्या पसरवल्या होत्या की टायगर ऑपरेशनमध्ये पूर्ण ठाकरे सेना संपवून पूर्ण पदाधिकारी त्यांच्या पक्षामध्ये घेण्याचं त्यांनी ऑपरेशन असं काय तर टायगर असं काय तर नाव त्यांनी ठेवलेलं आहे. आणि आपण ब- पाहतोय त्या टायगर ऑपरेशनचं मी म्हणतोय उंदीर ऑपरेशन त्यांनी केलेलं आहे असं दिसतंय. शिंदेच्या कुठल्या बातम्या आपल्या कुठल्या न्यूजवर दिसत नाहीत. शिंदेला फडणवीसनं डावललेलं आहे, म्हणून ठाकरेंची माणसं फोडायचा एकमेव उद्योग शिंदे गटाचे लोक करत आहेत. कुठून तरी आपलं नाव मीडियामध्ये राहिलं पाहिजे. आता फडणवीसनं त्यांची जागा कुठं ठेवली आपल्याला माहितच आहे या महाराष्ट्रामध्ये. ते शिंदेचं आता काय महत्व राहिलेलंच नाही. शिंदेचा यूज अँड थ्रो केलेला आहे फडणवीसने. आता शिंदे शिंदेची गरज राहिली नाही राजकारणामध्ये भाजपला. म्हणून कुठंतरी आपला आपण जिवंत आहोत हा आव ते आणत आहेत आणि टायगर ऑपरेशन हे नाव त्यांनी ठेवलेलं आहे. पण त्या शिंदे गटाला सांगतो, टायगर एकच आहे या महाराष्ट्राचा, ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, जो मोदीला उघड उघड नडतो, अमित शहाला उघड उघड नडतो. बाकीच्या कोणाच्या दम आहे असं मला तर वाटत नाही. मोदी शहाचे गुलाम झालेले लोक आपण पाहतो या महाराष्ट्रामध्ये. ईडीला घाबरून, सीबीआयला घाबरून, एसीबीला घाबरून पळून जाणारे भरपूर पाहिले, परंतु जग सुद्धा विरोधात असताना त्या जगाला टक्कर देणारा एकच आहे, ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि त्या वाघाचे आम्ही कट्टर Shivsainik आहोत, अभिमान आहे आम्हाला. शिवसैनिकांना सांगतो, हे जे काही लोक आता आजकाल बातम्या आपण पाहतोय, जे गेले आहेत ना ते कुठं ना कुठं ईडी मध्ये अडकलेले लोक आहेत, प्रॉपर्टीमध्ये अडकलेले लोक आहेत, कुठे ना कुठे या लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे म्हणून हे लोक अडकलेले आहेत. आणि त्यांना भाजपने दम दिला, ईडीने दम दिला म्हणून ते शिंदे गटामध्ये पर्याय म्हणून जात आहेत. ते मनानं जात नाहीत, त्यांची मनं ही ठाकरेंबरोबर आहेत, परंतु ते अडकल्यामुळे ते इकडे तिकडे पळत आहेत. पळू द्या, जाऊ द्या, फुटू द्या. ज्यांना सामना करण्याची हिंमत नाही, ज्यांना विरोध करण्याची ताकद नाही, सगळेच काय संजय राऊत साहेब होऊ शकत नाहीत, काय सगळेच काय सूरज चव्हाण होऊ शकत नाहीत. शंभर शंभर दिवस झेल बघून सुद्धा इमानाने आपल्या शिवसेनेशी राहणारे माननीय संजय राऊत साहेब यांचाही आम्हाला अभिमान आहे.
त्यामुळं टायगर एकच आहे, ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि या विरोधकाला सांगतो, टायगर अभी जिंदा है. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय हा टायगर शांत बसणार नाही. आम्ही त्या टायगरचे Shivsainik आहोत. उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे आम्ही जातीवंत Shivsainik आहोत. काय लावलं या महाराष्ट्रामध्ये? लाचार लोकांचा सुळसुळटा सुळसुळाट चालू आहे, परंतु त्या लाचार लोकांमध्ये फक्त एकच निष्ठावंत Shivsainik ठळकपणे दिसतोय, शिवसेनेच्या बाजूने भक्कम उभारणारा उठाळून दिसतोय या लाचारांच्या गर्दीमध्ये, या बेईमानांच्या गर्दीमध्ये. बाजार मांडलेला बाजार लाचारांचा, पैसे देऊन फोडले जातात लोक. अरे वार्डा वार्डामधले साधे पदाधिकारी सुद्धा, शाखा प्रमुख सुद्धा, विभाग प्रमुख सुद्धा फोडले जातात पैसे देऊन. आज एक बातमी वाचली, ठाण्यामधले एका शिवसेना पेज चालवणाऱ्या काही मुलांना एक एक लाख रुपये देऊन फोडलं गेलं. म्हणजे ते पेज चालवतात ठाण्याची शिवसेना. कालपर्यंत उद्धव साहेबांची वाहवा करणारा तो पेज, कालपर्यंत राजन विचारे साहेबांचे फोटो टाकणारे, दिघे साहेबांचे फोटो टाकणारे तो पेजचे काही मुलं सुद्धा फोडले गेले. ते ऍक्च्युली ठाण्यामधले नाहीत, ठाण्यामध्ये जगाला आलेले काही मुलं इतर राज्यातून, त्या लोकांना सुद्धा पैसे देऊन फोडलं गेलं. म्हणजे मीडिया सुद्धा या लोकांना पैसे देऊन फोडण्यात येत आहेत. एवढी लाचारी हे शिंदे गटाचे लोक करत आहेत. लाज वाटली पाहिजे, लाज. तुम्ही ठाकरेंना संपवण्यासाठी कुठल्या थराला जाताय? अरे तुमच्यापाशी मीडियाला माणसं नाहीत म्हणून तुम्ही आमची मीडियाची लोक फोडत आहात पैसे देऊन लाख लाख रुपये प्रत्येकाला. लाज वाटली पाहिजे, लाज. परंतु तुम्ही कितीही पैशाचा व्यापार केला, कितीही तमाशा केला तरी तुम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे सर येत नाही. शेवटी बाप हा बापच असतो. अरे ज्या बापाने तुम्हाला निर्माण केलं, आमदारक्या खासदारक्या दिल्या, सगळी पदं दिली, तरी तुम्ही बैमान निघालात, बैमान. हे मी म्हणत नाही, या महाराष्ट्रातले लहान लहान मुलं सुद्धा म्हणतात की बैमान निघाली ही अवलाद बैमान. परंतु सामान्य Shivsainik जागेवरून कुठेही गेलेला नाही, जागेवरून हललेला नाही. कष्ट करून जगणारा Shivsainik मातोश्रीशी एकनिष्ठ राहिलेला आहे आणि राहणार, मरेपर्यंत राहणार. त्याला फोडण्याची ताकद या शिंदे गटामध्ये नाही, ना भाजपमध्ये नाही, ना या जगातल्या कुठल्याच पक्षामध्ये नाही. तो मरेल, जगेल तर Shivsainik म्हणून आणि मरेल तर Shivsainik म्हणून. भले त्याला काही नाही मिळालं तर चालेल, पण तो निष्ठा कधी विकणार नाही. आणि त्या ठाकरेंचे आम्ही Shivsainik आहोत. यदा कदाचित आम्ही भविष्यात मेलो तर आमचे वारसदार सुद्धा म्हणतील, मुलं सुद्धा म्हणतील की आमचा बाप निष्ठावंत होता, गद्दार नव्हता. आमचा बाप मरेपर्यंत मातोश्रीशी इमान राखला, आमचा बाप मरेपर्यंत उद्धव साहेबांशी इमान राखला, बाळासाहेबांच्या विचाराशी इमान राखला, त्यांच्या घराण्याशी इमान राखला, हे आमची मुलं सुद्धा म्हणतील. त्यामुळे आम्हाला काय निष्ठेपेक्षा आम्हाला कुठलीही संपत्ती मोठी नाही. आमची संपत्ती एकच, मातोश्रीवर निष्ठा, हीच आमची मोठी संपत्ती आहे. आणि टायगर अभी जिंदा है, या कोल्या कुत्र्यांना सांगतो, टायगर जिंदा आहे, टायगर अजून संपलेला नाही. आणि त्याच्या पाठीमागे आम्ही असंख्य असे शिवसेनेचे वाघ आहोत. पुन्हा एकदा निर्माण करू, पुन्हा एकदा राखेतून तयार करू Shivsainik, पुन्हा एकदा नेते तयार घडवू, पुन्हा एकदा पदाधिकारी घडवू, Shivsainik घडवू. Shivsainik तर आहेतच, पुन्हा एकदा माझी शिवसेना घडवू. किती ताकद लावायची लाव, शिवसेना संपवणारे संपले. अरे किती सेना आल्या, किती सेना मावळल्या, अरे तुझी काय अवकात आहे? तू काल परवा दोन तीन वर्षापासून आलेला, तुझी काय अवकात आहे? दुसऱ्याच्या कुबड्या घेऊन जगणारी अवलाद तुम्ही, स्वतःची अवलाद, स्वतःची अवकात काय तुमची? स्वतःची अवलाद निर्माण करा अगोदर, दुसऱ्याच्या अवलादीवर जगू नका, दुसऱ्याच्या कुबड्या घेऊन जगू नका. स्वाभिमान तुमच्यात नाही, फक्त पैसा आहे, भ्रष्टाचार केलेला पैसा आहे. तुम्हाला पदावर बसवलं उद्धव साहेबांनी, त्या पदाचा गैरवापर करून पैसा छापला आणि पक्षच आपल्या नावावर केला. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला. हे कुठं फेडणार तुम्ही पाप? नरकात जाणार तुम्ही, नरकात. आम्ही Shivsainik खंबीर आहोत तुम्हाला लढण्यासाठी. या अंगावर एक एक एकेकाला पुरून उरण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. जय महाराष्ट्र.